नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये अवकाळी पाऊस पहाटेच्या वेळी झाला. काही ठिकाणी भरणीसारखा पाऊस झाला, काही ठिकाणी प्रमाण कमी होतं. पण जो झाला तो वडनेर, वनसगाव, शिरवाडे या परिसरामध्ये ज्या ठिकाणी बागा या फुलोरा अवस्थेमध्ये आहेत. नाशिक भागामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाला, तिथल्या काही बागा या थिनिंगच्या अवस्थेमध्ये आहेत, काही सेटिंगच्या अवस्थेमध्ये आहे आणि दीक्षी परिसरामध्ये या आपल्या फेलफूटच्या अवस्थेमध्ये किंवा दोडा अवस्थेमध्ये द्राक्ष बागा आहेत. या अवकाळी पावसामुळं सर्वच पिकांना आपल्याला नुकसानी हे झालेले आपल्याला दिसून येते. द्राक्ष असेल, कांदा असेल, जो लाल कांदा आता काढण्याच्या अवस्थेमध्ये आहे, या पावसामुळे थोडंसं सड होण्याची किंवा कुजण्याची समस्या कांद्यावरती आपल्याला दिसून येईल. द्राक्ष बागेमध्ये सर्वच अवस्थेतील द्राक्ष बागेंवर या अवकाळी पावसाचा काय परिणाम होईल या संदर्भामध्ये सकाळपासून बरेचसे फोन झाले. दोडा अवस्था ते फ्लॉवरिंग अवस्था या स्टेजमधील द्राक्ष बागांना गळ, कूज याचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येईल. जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत कुजीची समस्या दिसून येत नाही, पण ऊन पडल्यानंतर ज्या फ्लॉवरिंगमधील बागा असतील पाणी धरून ठेवल्यामुळे त्या ठिकाणच्या पेशी डॅमेज होऊन त्या तिथे बोट्रायटिस वाढायला सुरुवात होते आणि कूज आपल्याला दिसून येते. गळ व कूज नियंत्रणासाठी आपल्याला जे दव पडलेलं आहे, जे पावसाचं पाणी आहे, याच्यामध्येच फवारणी घेणं जास्त गरजेचं राहील. याच्यासाठी लोकलचे प्लॉट असतील तर थायोफिनेट मिथाईल, जे रोको, झेड बोरके, मॅग्नेशियम सल्फेट असा स्प्रे घेतला तरी आपल्याला गळकूज नियंत्रणामध्ये राहायला मदत केली जाईल. एक्सपोर्टचे प्लॉट्स असतील तर अशाला टेबुकोनॅझोल, प्रोपिनेट, झेड बोरके व मॅग्नेशियम असे जरी आपण फवारणी घेता आली तर नक्कीच गळकुजीचा परिणाम आपल्याला कमी व्हायला मदत केली जाईल. दव साचून राहिलेल्या अवस्थेमध्ये सकाळच्या वेळेला जर बॅसिलस किंवा सुडोट्रायको अशी जरी आपल्याला एखादी उपयोगी बुरशींची जर स्प्रे करता आले तर नक्कीच गळ व कूज नियंत्रणामध्ये राहण्यासाठी आपल्याला या स्प्रेचा फायदा व्हायला मदत केली जाईल. थिनिंग अवस्थेमधील द्राक्ष बागांना आपल्याला करपा, जीवाणूजन्य करपा व डावणीचा धोका संभवू शकतो. जखम झाल्यानंतर त्या जखमेमधून जीवाणूजन्य करप्याचे स्पोर्स वाढायला सुरुवात होऊन जाते. अशा प्लॉटमध्ये आपल्याला जर अँटीबायोटिकची व्हॅलिडामायसिन किंवा कासोगामायसिनची जर फवारणी घेता आली, मग ती कॉपर बरोबर घेतली तरी चालेल किंवा मग डायफेनोकोनॅझोल स्कोर आणि व्हॅलिडा असा जरी एक स्प्रे आपल्याला घेता आला तर नक्कीच करपा आपल्याला त्या प्लॉटवरती जास्त त्रास देणार नाही. आणि ज्या प्लॉटमध्ये आता थिनिंग चालू असेल अशा प्लॉटला थोडंसं घडातलं पाणी पूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला त्याची वाट बघावी लागेल. घडात पाणी असताना जर आपण थिनिंग केली, जखम जर केली तर नक्कीच पाणी उतरेपर्यंत त्या प्लॉटमध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये करपा व डावणीचे स्पोर्स नंतर त्या घडावरती वाढलेले दिसून येतात. डावणी नियंत्रणासाठी युजनॉल कंटेंट असणारं कोणतंही बुरशीनाशक फंगीफाईट घेतलं तरी चालेल किंवा जे मार्केटमध्ये मिळेल 2 मिलीनं असं जरी आपल्याला स्प्रे घेता आला तर नक्कीच करपा व डावणी याचं नियंत्रण आपल्याला चांगलं मिळायला मदत केली जाईल. काही भागांमध्ये पाणी उतरण्याच्या स्टेजमध्ये किंवा हार्वेस्टिंगच्या स्टेजमध्ये काही प्लॉट आहेत, अशा ठिकाणी मनी तडकण्याचं, क्रॅकिंगचं प्रमाण आपल्याला त्या भागामध्ये दिसू शकतं. अशा ठिकाणी जमिनीतून किंवा ड्रीपद्वारे बागेला पाणी देणं फार गरजेचं आहे. पाणी दिल्यानंतर क्रॅकिंगची समस्या थोडीशी कमी व्हायला मदत केली जाईल आणि वरतून स्प्रेच्या माध्यमातून कॅल्शियम लेवल जर आपल्याला वाढवता आली, मग BMC boron, magnesium आणि कॅल्शियमचा 2 मिलीनं जरी आपल्याला स्प्रे घेता आला तर नक्कीच जी काही क्रॅकिंगची समस्या आपल्याला अशा प्लॉटमध्ये जाणवते ती नक्कीच आपल्याला कमी राहायला मदत केली जाईल. कांद्यावरती दव पडल्यानंतर करप्याचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसेल. अशा वेळेला आंतरप्रवाही व स्पर्शजन्य बुरशीनाशकाची फवारणी जर आपल्याला करता आली, हेक्झाकोनाझोल प्लस कॅप्टन, टर्बनेटर आणि CSP अशा कॉम्बिनेशनमध्ये जरी आपल्याला एक स्प्रे घेता आला तर नक्कीच कांद्यावरती जे करप्यामुळे होणारं नुकसान आहे ते नुकसान आपल्याला टाळायला मदत केली जाईल. धन्यवाद.